श्री स्वामी समर्थ. तर आज मी घेऊन आले आहे एक नवीन video आणि आजचा विषय आहे की रुद्राक्ष ज्यांनी धारण केला आहे किंवा रुद्राक्ष ज्यांना धारण करायचा आहे तर त्याने रुद्राक्ष धारण केल्याने काय होतं, आपण कोणत्या संकटातून मुक्त होतो, कोणत्या पापांमधून मुक्त होतो, तर आज मी तुम्हाला ते सांगणार आहे. तर video जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ज्या घरामध्ये रुद्राक्षाची पूजा केली जाते किंवा रुद्राक्ष धारण केला जातो तिथून माता लक्ष्मी ही कधी जात नाही. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट सांगते की आपल्या घरामध्ये तुम्ही 3-4 प्रकारचे जे झाडं आहेत मी तुम्हाला ते सांगणार आहे, ते जर तुम्ही लावले तर ते खूप शुभ मानलं जातं आणि माता लक्ष्मी तुमच्या घरातून कधीही जात नाही. त्याच्यामध्ये पहिला आहे रुद्राक्ष, त्याच्यानंतर तुळस, त्याच्यानंतर केळं, त्याच्यानंतर आवळा, त्याच्यानंतर बेलपान. हे असे हे 5 जे आहेत ना, हे जर तुम्ही यांची जर पूजा केली ना, घरामध्ये जर याचे रोपं लावले ना तर तुमच्या घरातून कधीच माता लक्ष्मी जाणार नाही आणि हे खूपच शुभ मानलं जातात. तर कारण हे असं आहे की माता लक्ष्मीला आता तुळस माता लक्ष्मीच आहे, बेलपान हे महादेवाला प्रिय असतं, केळाचं झाड हे भगवान विष्णूंसाठी म्हणजे माता लक्ष्मीलाच आकर्षित करण्यासाठी असतं, तर आवळा हे पण माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठीच असतं. आणि रुद्राक्ष म्हटलं तर भगवान विष्णू, भगवान महादेवांना, भगवान शंकरांना अतिशय प्रिय. तर त्याच्यामुळे हे जर तुम्ही घरात लावले तर तुमच्या घरात सगळं चांगलंच होईल. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर एकूण 14 प्रकारचे रुद्राक्ष असतात. हे शिवपुराणमध्ये सांगितलं गेलेलं आहे की एकूण फक्त 14 प्रकारचे रुद्राक्ष असतात. त्याच्यामधून पहिला एकमुखी जो रुद्राक्ष आहे तो जो कोणी घालतो किंवा जो कोणी त्याची पूजा करतो त्याचं सगळं चांगलं होतं. म्हणजे त्याच्यावर जर ब्रह्महत्येचा पण जर पाप लागलेलं असेल ना तर तो रुद्राक्ष जो घालतो ना तो त्या पापापासून मुक्त होऊन जातो. त्यानंतर पुढचं आहे की द्विमुखी रुद्राक्ष म्हणजे दोनमुखी रुद्राक्ष, हा जो पण कोणी धारण करतो किंवा त्याची पूजा करतो तर त्याच्या सगळ्या कामना, सगळ्या इच्छा ज्या असतात त्या पूर्ण होतात. त्याच्यानंतर पुढे आहे तीनमुखी रुद्राक्ष. तीनमुखी रुद्राक्ष जो पण धारण करतो ते आपण जे काही गोष्टी करतो ना त्याच्यामध्ये आपल्याला त्याचं फळ हे चांगलं भेटतं. आणि शास्त्रामध्ये सांगितलेल्या अशा काही विद्या आहेत की त्या विद्या जर आपल्याला प्राप्त करायच्या असतील आणि आपली मेहनत जर असेल तर त्या विद्या तुम्हाला लवकर भेटतात.
चतुर्मुखी रुद्राक्ष धारण केल्याने किंवा पूजा केल्याने ते ब्रह्मस्वरूप मानलं जातं. म्हणून चतुर्मुखी रुद्राक्ष धारण केल्याने अर्थ, धर्म, काम, मोक्ष हे जे चार फळं असतात ना, हे आपल्याला भेटतात. त्यानंतर पुढचं आहे की पंचमुखी रुद्राक्ष. पंचमुखी रुद्राक्ष धारण केल्याने किंवा पूजा केल्याने कितीही मोठं पाप केलेलं असो त्यातून मुक्ती भेटते. सहामुखी रुद्राक्ष जे धारण करतात तर ते साक्षात कार्तिकेय स्वरूप असतं. तर सहामुखी रुद्राक्ष जे धारण करतात त्यांचे ब्रह्महत्या किंवा कोणतेही पाप असो त्यातून मुक्तता होते. त्याच्यानंतर सातमुखी रुद्राक्ष जे धारण करतात त्यांची दरिद्रता असेल किंवा ते गरीब असतील तर सातमुखी रुद्राक्ष जे धारण करतात ना त्यांची दरिद्रता नष्ट होऊन जाते आणि त्यांना ऐश्वर प्राप्त होत असते. त्याच्यानंतर आहे अष्टमुखी रुद्राक्ष. अष्टमुखी रुद्राक्ष जे धारण करतात त्यांची आयु ही वाढत असते, म्हणजे त्यांचे जगण्याचे आयुष्य हे वाढत असतं. तर कोणाला कोणी कोणी जास्तच आजारी असतं, कोणाकोणाचा जगण्याचा कालावधी कमी असतो. आता हे त्या काही आपल्याला माहिती राहत नाही की कोण केव्हा मरणार आहे ते. पण ज्याला आपले जगण्याचं आयुष्य म्हणजे आयुष्य हे वाढवायचं असेल त्याने अष्टमुखी रुद्राक्ष हे धारण करायचं. पुढचं आहे की नऊ मुखवाला रुद्राक्ष. हे रुद्राक्ष जे धारण करतात तर रुद्राक्ष साक्षात भैरवांचं स्वरूप मानलं गेलेलं आहे. तर जो पण व्यक्ती हा रुद्राक्ष ते धारण करतो किंवा पूजा करतो तर त्याचे जे आचार विचार आहेत ते सगळे पूर्ण देवासारखे होऊन जातात. जो पण व्यक्ती आपल्या उजव्या हातावर रुद्राक्ष हा बांधतो नऊ मुखवाला, तर तो पूर्ण म्हणजे एक प्रकारे ते देवास्वरूप होऊन जातो. त्याच्यानंतर पुढचं आहे की दहामुखी रुद्राक्ष. की हा रुद्राक्ष साक्षात विष्णू भगवान यांचं स्वरूप मानलं गेलेलं आहे आणि हा रुद्राक्ष जो पण कोणी धारण करतो तर त्याचा कधीच कुठे पराभव होत नाही आणि त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. त्याच्यानंतर आहे 11मुखी रुद्राक्ष. हा 11मुखी रुद्राक्ष जो कोणी धारण करतो तो ज्या कामात जे काम ठरवेल ते काम पूर्ण होतंच, तिथं त्याला पराजय कधीच भेटत नाही, नेहमी त्याचा विजयच होतो. त्यानंतर पुढचं आहे की 12मुखी रुद्राक्ष जे पण धारण करतात तर त्यांचेसुद्धा खूप मोठ्या मोठ्या संकटातून, पापातून त्यांचीसुद्धा मुक्तता होत असते. 13मुखी रुद्राक्ष जे पण धारण करतात तर त्यांना सौभाग्य आणि मंगल काम त्यांच्या हातातून होत असतात, म्हणजे चांगले कामं त्यांच्या हातातून होत असतात नेहमी आणि सौभाग्यही प्राप्त होत असतं. आणि जे 14मुखी रुद्राक्ष हे धारण करतात ते साक्षात शिवस्वरूप हे मानलं जातं. म्हणून जे व्यक्ती तो रुद्राक्ष धारण करतो ते 14मुखी रुद्राक्ष जो आहे त्याला भक्तिपूर्वक जर मस्तिष्कवर धारण केला तर सगळ्या पापातून आपली मुक्तता होते आणि सगळ्या पापांचा नाश होतो. तर हे असे 14 प्रकार आहेत रुद्राक्षाचे. पण हे रुद्राक्ष आपल्याला ओरिजिनल पाहिजे तरच त्याचा प्रभाव पडतो. आता बाजारामध्ये कोणी नकली विकतं, कोणी कसे विकतं, पण रुद्राक्ष हे ओरिजिनलच आणा आणि मगच धारण करा.